सूत्र 290. क्व लोकः क्व मुमुक्षुर्वा क्व योगी ज्ञानवान क्व वा क्व बद्धः क्व च वा मुक्तः स्वस्वरूपे हमद्वये. अद्वैत असल्यामुळे मला कुठला लोक, मी कुठे मुमुक्षु आहे, कुठे योगी आहे, कुठे ज्ञानवंत आहे, किंवा मी कुठे बद्ध आहे, मी कुठे मुक्त आहे. नाथ सांगतात, आत्मरूपाशी पूर्णपणे समरस झाल्यानं आता राजा जनकाचं निवासस्थान आत्माच आहे. आता त्याला कुठलाच लोक, वास्तव्याचं ठिकाण बांधून ठेवू शकत नाही. तो आता कोण्या एका लोकामध्ये नव्हे तर सर्वच सृष्टीत, विश्वात व्याप्त आहे. त्रैलोक्यात तोच भरून राहिला आहे. विकार, अहंकार आणि आसक्ती यापासून पूर्णतः मुक्त झाल्यानं आता त्याला मोक्षाची सुद्धा इच्छा उरलेली नाही. ती त्याच्यासाठी सहजप्राप्त स्थिती आहे. आता त्याला कोणत्याच साधना मार्गाची, योग साधनेची मदत घेण्याची आवश्यकता नाही. आत्मज्ञान हे अंतिम ज्ञान प्राप्त झाल्यामुळे त्याला आता आपण लौकिकदृष्ट्या ज्ञानी, पंडित म्हटले जातो की नाही ह्याचं महत्त्व उरलेलं नाही. कारण लौकिक ज्ञान हे ग्रंथातील माहितीचा संग्रह असतं, त्याला स्वानुभूतीचा स्पर्श असतोच असं नाही. आणि आता राजा जनक अंतिम आत्मज्ञानाची अनुभूती आणि स्वतः आनंद घेत आहे. आता त्याला शरीराचं, मनाचं, बुद्धीचं, निवास प्रवासस्थानाचं, अहंकाराचं, आसक्तीचं, विकार वासनांचं भय आणि बंधन नाही. तो सर्वथा आणि सर्वथैव मुक्त आहे. खरं तर तो ह्या जाणीवपूर्वक मुक्तावस्थेच्या आणि मुक्तावस्थेच्या जाणीवेच्या सुद्धा पार पलीकडे गेलेला आहे. आता तो एकल नसून सकल झालेला आहे. आपले सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी यांच्या दिव्य उपदेशानं, ज्ञानोपदेशानं जनक राजा अलौकिक दुर्मिळ ज्ञानस्थितीला प्राप्त झाला आहे. त्याच दिव्यानुभूतीबाबत तो निवेदन करत आहे. आता परम आत्मरूपात संपूर्णपणे विलीन झाल्यानं तो आता भोक्ता, कर्ता, बद्ध, मुक्त, आसक्त नाहीच. तो आता केवल स्वरूप फक्त आहे.
त्याची फक्त अनुभूतीच असू शकते, तीच अनुभूती तो निवेदन करत आहे.